नमस्कार, सविताज पाककलामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवत आहोत झणझणीत लसणाची चटणी. तर त्यासाठी मी घेतलेले आहेत या सहा लसूण कांड्या. आता ह्या लसूण कांड्या आपण सोलून घेणार आहे. तर ह्या बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने मी लसूण कांड्या सोलून घेतलेल्या आहेत. पूर्ण लसणाची साल काढायचं नाही आहे, सगळं साल काढलं तर त्यातलं फायबर निघून जातं. त्यामुळे जस्ट फक्त लसणाची काड काडी फोडून त्या फक्त पाकळ्या वेगळ्या करा. त्याच्यावरचं साल जेवढं हाताने तुम्ही असं वरखाली करून तुम्ही पाहू शकता मी जसं करते तेवढ्या प्रकारे साल काढलं तरी खूप झालं. आता ह्या अशा पद्धतीने लसूण पाकळ्या आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे आणि ह्यामध्ये आपण घालणार आहे लाल तिखट. जसं तुम्हाला चवीला तिखट लागेल, ज्या प्र-, प्रमाणात तुम्ही तिखट खाता त्याप्रमाणे तिखट टाका. माझं हे लाल तिखट खूप काही तिखट नाही आहे, त्यामुळं मी चार टेबलस्पूनच त्याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहे. आणि चवीपुरतं मीठ. यामध्ये तुम्ही लाल सुकलेल्या मिरच्याही घालू शकता, त्यानेही चव अतिशय सुरेख येते. आणि चवीपुरतं मीठ घातलं आहे. आता आपण हे सर्व मिक्सरला बारीक करून घेणार आहे. यामध्ये आपण घालणार आहे खोबरेल तेल. तर मी खोबरेल तेल घालते, तुम्ही गोड तेलही घालू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने मी खोबरेल तेल घालून घेतलेले आहे. अगदी एक टीस्पूनच आहे. तर मिक्सरला मी चटणी बारीक केली आहे. तर चटणीमध्ये तेल घातल्यामुळे आणि सालासकट चटणी वाटल्यामुळे तुम्ही पाहू शकता चटणीचा रंग किती सुंदर आला आहे. ती चवीलाही तितकीच छान झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. हेल्दी खा, हेल्दी रहा. धन्यवाद.